ओके, अशा प्रकारे बिग बॉस मराठीचा पहिला एपिसोड सक्सेसफुली संपलेला आहे. एका तासांचा एपिसोड होता. अं, मला असं वाटतंय की दोन तासाचा होता असं मला वाटलं होतं, बट ठीक आहे. एका तासाचा एपिसोड, त्याच्यामध्ये दहा मिनिटांची ब्रेक, त्याच्यानंतर असं मध्ये मध्ये म्हणजे एकंदरीत पन्नास मिनिटांचा एपिसोड होता. कसं वाटलं आजचा एपिसोड? मला <laughs> बरा वाटला, अधूनमधून ठीक आहे. अं, ज्या गोष्टी मी अगोदर पण मांडलेल्या होत्या त्याच गोष्टींचा इथे इम्पॅक्ट दिसतोय की म्हणजे अं, रशियन एरिना, एरिना बोलू आपण तिला आता, रशियन नको, कारण रशियन म्हटलं की आपल्या कमेंट बॉक्स मधले <laughs> माझे भाऊ लोक फार ऍक्टिव्ह होऊन जातात. <laughs> अं, तर तिला अं, यांनी नाव घेतलं, डीपी दादाचं घेतलं, जे की ऑप्शनल नाव होतं. अं, त्याच्यानंतर सेकंड नाव घेतलं सूरजचं. हे तिन्ही नावं अं, बघूया आता उद्याच्या टास्कमध्ये आपल्याला कळणार आहे. मी वर्षा ताईचं आणि निकीच्या फाईटची वाट बघत होतो की मला नक्की ती फाईट कधी आणि कशी बघायला मिळेल, बट ठीक आहे, it's okay, जाऊ द्या. आता ती उद्याच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही आतापर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. हे बघा, रशियन नाव घेतलं आणि तुम्ही सुरू झाले. कोणीच तुमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ आपण आता, तुमच्यासोबत जरा गप्पा मारू, कारण आज सुरुवातीला मला लाईव्ह सुरू करायला जरा उशीर झाला. ओके, कमेंट बॉक्समध्ये येऊया आपण. काही मेसेजेस इथे आमच्या मॉडरेटरने डिलीट करून टाकले होते. Okay, message deleted for Madhumanjiri Nakate. Okay, धन्यवाद मॉडरेटर हेल्पसाठी तुमच्या. I felt bad for Arina. Arya nominated here for because she can't understand and even Varsha uh, how silly someone can do. छान इंग्लिश आहे, मला नाही कळाली. लग्न नाही झालंय अजून. गुलीगत वैभव चव्हाण आणि मी बारामतीकर आहोत. ओके, सेफ गेम चालू आहे, आता खरा गेम चालू होईल. आज निकी फुल, निकीचा याच्यामध्ये अपवाद आहे, कारण फुल अँड फर्स्ट पासून ती अटॅकिंग मोडमध्येच असते. तुझा आवाज खूप छान आहे. नाही thank you, तो माईक मधून तसा येतो, रिअल लाईफमध्ये सगळ्यांसारखाच आहे. अं, त्याच्यानंतर वैभव छान खेळेल I think. मला असं वाटतं एक फिजिकल टास्कची जेव्हा वेळ येईल तेव्हा अरबाज, वैभव आणि डीपी दादा वाटत नाही फिजिकल टास्कमध्ये, पण बघू, रांगड्यागडी आहे म्हटल्यानंतर झालंच पाहिजे. माझ्या डॉगचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती ठेवतो स्टोरीला. दादा तुझा व्हॉइस ठीक आहे, आवाजाबद्दल जरा स्किप करूया आपण. आठवडा होऊ द्या सगळ्यांचा गेम आणि मुखवटा बाहेर येणार. अक्षय भाऊ जर दरवर्षी चॅनलवरून लाईव्ह बघतो, thank you so much. बेळगाववरून दादा तुम्ही होता तिथे. एवढे फेमस लोक बघून सूरज बोलण्यामध्ये घाबरतोय. यस, त्याला थोडीशी नर्वसनेस आल्याची मला पण जाणवतीये. किती वाजेपर्यंत आहे हे? दहा पर्यंतच आहे, म्हणजे आता एक तास असतं फक्त. तू वृंदाला घेऊन ये आणि बेबीला पण आण मध्ये. <laughs> खूप आगाऊ येते सगळे, एका ठिकाणी शांत बसणार नाही ते.
When there Bigg Boss, I was always remind your channel when there is Marathi Bigg Boss. Thank you so much Ashish दादा. Hello Akshay, hello it's Shivanjali, मस्त नाव आहे तुमचं. दादा हा लाईव्ह नाही दाखवत का? नाही ना, चोवीस तासांचं लाईव्ह यांनी सुरू केलेलं नाहीये. फार चुकीची गोष्ट आहे ही. तू बिग बॉस मध्ये गेला असता तर रशियन गर्ल बरोबर तुझ्या, त्याला काय अर्थ आहे. वैभव चव्हाण कडून विशाल निकमची वाईब्स येते आहे. अं, मला पण येते एकंदरीत बिहेवियर वरून. Thanks watching from U S A. अरे बापरे, thank you so much from India. तुम्ही रोज लाईव्ह दाखवतात का? हो हो, बिग बॉस रोज मी लाईव्ह दाखवतो. कोण आहे क्वालिटी विनर? अजून नाही सांगता येणार. I am from Ahmedabad. Okay. I love from Kolhapur. अरे love you too. I am from Amravati. Winner. Me live big boss बघण्यात लास्ट सीझन पासून तुझ्या चॅनलवरती. Thank you so much. दादा तू कुठे राहतो? मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो. मी पण बोलतो love you Akshay. Okay, love you too. I am also looking from Singapore because Jio cinema problem. अरे thank you so much. तुम्ही बघताय, याला काय अर्थ आहे, तू लाईव्ह दिसला पाहिजे आम्हाला. लवकरच प्रयत्न करतो लाईव्ह येण्याचा. न्यूज फ्रॉम संभाजीनगर रोड कसला? अच्छा नेवासा म्हणताय का? मी न्यूज वाचतो. बाबा बाबा. Suraj plus Russian is equal to T R P. Beta Sangli district मध्ये आहे. हो मला माहिती आहे सांगली डिस्ट्रिक्ट मध्ये. मी जस्ट सांगत होतो की तिकडे यायचंय मला. I am also looking from Singapore. Okay. Vaibhav Chavan यांना पाहून विशाल निकमची वाईब्स. जराशी कमेंट खाली आपण स्किप करूया. वर्षा मॅम थोड्या बॉस असल्यासारखं वागता आहेत. थोडंसं मलाही ते वाटतंय. दोन आवर्सचा एपिसोड पाहिजे होता. खरंच दोन तासांचा पाहिजे होता. एका तासामध्ये काय बघून, म्हणजे अभी तो शुरू किया था और शुरू किया और खतम हो गया. किंग शिवम वायटी म्हणतो आहे की डॅनी पंडित सून. ओके. मॉडरेटर चॅनलला काही प्रॉब्लेम आला तर तो दुसऱ्या. मी काय म्हणतोय श्यामल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एकदाच देऊनच टाकतो, कारण आमचे मॉडरेटर तुमचा मेसेज डिलीट करताय. अं, त्याचं रिझन असं आहे की ठीक आहे, हे इंस्टाग्राम वरती मी सांगेल, लाईव्ह थांबणार नाहीये, don't worry. Yes, मी काल चॅट मध्ये तुलाच शोधत होती. वा वा, एक दिवस नाही झालाय लगेच कुठे विनर पर्यंत जात आहे, जरा दम धरा. <laughs> Arya and Pandharinath trying hard to lead. Exactly. Usgaonkar निव्वळ बोर मारत आहे. अक्षय दादा, तुला बिग बॉस मधला कोण सदस्य आवडतोय? अं, मला असं वाटतंय की बिग बॉस मराठी मधला मला आतापर्यंतचा जर गेम प्लॅन बघितला तर डीपी आवडतोय, निक्की आवडतीये आणि मला हे दोनच सध्या तरी आवडत आहेत. हाय, मी संभाजीनगर मधून पाहते आहे. अरे वा मंदा काळे, धन्यवाद. मी पण इथलाच आहे, संभाजीनगर एन वन परिसर. कोण आहे दादा मोड?
मोड मॉडरेटर का आपल्या लास्ट वर्षीच्याच आहे आपल्या मॉडरेटर त्या मॅडम, मस्त मॉडरेटिंग करतात त्या, जमतं त्यांना ते. ट्वेंटी फोर आवर्स लाईव्ह नाही का यावेळेस? नाही ना, त्यांनी यावेळेस ट्वेंटी फोर आवर्स लाईव्हच नाही दाखवलं, काही कळतच नाहीये असं काय करतायत ते. अरे ती निक्की एवढी डीपीला म्हणते की अं, काना नाही का कणा नाही का पाठीचा, तरी ते काहीच स्टँड नाही घेत आहेत स्व स्वतःसाठी. थांबा, ती निक्की उकसावून देते हे त्यांनाही माहिती आहे. दादा आता कुठे नको जाऊ शंभर दिवस तरी. नाही जाणार कुठे, तुम्ही म्हटलात ना <laughs> तर नाही जाणार. मी आता आलोय शिर्डी दादा, पण धनंजय छान आहे. अक्षय दादा शेंडगे फायनली <laughs> तुम्ही आलात. काय वाटतंय दादा, हिट होईल का सीझन? मला वाटतंय होईल. मोड सिक्रेट रूम मध्ये आहे. <laughs> उन्नती जाधव हाय हाय, मी अक्षय जाधव, तुम्ही उन्नती जाधव. जाधव जाधव, तुझे खूप आभार, आम्हाला तुझ्यामुळे बीबी पाहायला भेटते. Thank you सोडून तुम्ही सगळं काही म्हणा, कारण बिग बॉस तुम्हाला दाखवणं, नॉनस्टॉप दाखवणं it's my परम कर्तव्य आणि ते प्लीज मला करू द्या. हिट आहे रे शो, <laughs> मलाही वाटतंय जरा मजा आली आजचा एपिसोड बघून. मागे मी होती ना मूड. अच्छा साक्षी, तू मॉडरेटर होतीस ना पाठीमागे? हो मला माहिती आहे तू मॉडरेटर होतीस आणि कॉंग्रॅच्युलेशन टू you की तू पुन्हा एकदा मॉडरेटर झालेली आहेस. सो एन्जॉय आणि लक्ष दे जरा. अक्षय बिग बॉस तीन सारखा सुपर हिट होईल का? तितक्या लेवलचा होईल असं मला तरी वाटत नाहीये. तीन सारखा हिट नाही होऊ शकत बॉस, पण हिट होईल एवढं मला तरी वाटतंय. एपिसोड खूप भारी होता. निकी तांबोली, जान्हवी वर्षा उसगावकर, जान्हवी किल्लेकर, डीपी दादा, आर्या जाधव, मस्त मस्त. जाधव कोणतरी आहे बाबा या सीझन मध्ये, बरं वाटलं. <laughs> लाईव्ह का नाही चालू? व्ह्युअर्स कमी होईल, कधी चालू होईल माहित नाही. यांनी चालू मला नाही वाटत. जर लाईव्ह सुरू करणार असतील तर ते आतापासूनच केलं असतं यांनी, बट अजून सुरू केलेलं नाही याचा अर्थ नसणार आहे या सीझनला लाईव्ह. Thank you आम्हाला, thank you सोडून बाकी काही पण बोला. डीपी छान आहे पण अभिजित बिचुकले यांना खूप मिस करतोय. सातारचा वाघ. अरे बाबा, आता कुठे खेळ चालू झालाय. डीपी प्लस कोकण गर्ल खुळखुळा होणार शंभर टक्के. मला आजच्या एपिसोडमध्ये कोकणी गर्ल मला कुठेच दिसली नाही. मला अपेक्षा होती की यार की कोकणी गर्ल गर्ल थोडीशी दिसेल, कॉन्टेंट देईल. सुरुवातीचा डायलॉग तिने छान दिला तिच्याबद्दल, पण ठीक आहे. बाय दादा, श्यामल म्हणते चलो बाय, गुड नाईट श्यामल. एकच तास का दाखवत आहे ते माहित नाही. इकडे सेटिंग लावून दे कोणाची कोणाची. व्हिडिओ ट्यूब स्वप्न. माझी सेटिंग लावायची वेळ आली आहे मला आता. माझी सेटिंग लावून द्या कोणीतरी. वैतागलोय मी सिंगल राहून आता.
सीझन चार पेक्षा तरी बरा असेल ना हा सीझन? हा बरा तर असणारच आहे शंभर टक्के. लव यू दादा. तुषार दादा कोलप, लव you to दिलसे. Tu big boss मध्ये गेलास तर उत्कर्ष सारखा असशील. ओके. अरबाजला निक्की आवडली आहे वाटतं, सारखं तिच्या बरोबर आहे. लव ट्रायंगल ट्राय करत असतात, स्ट्रॅटजीचा प्लॅन असतो तो. साक्षी दिदी श्रुती आठवली का? श्रावण श्रावण आलाय, सगळे मिक्स भाज्या आहेत या सीझन. <laughs> कोकणी गर्ल आता नारळ फिरवून <laughs> नारळ फिरवूनच माझ्यासाठी शोधणार शोधतोय ना तू जे बोलला होतास. हो हो शोधू, एक तासाचाच आहे फक्त अक्षय. हो एकच तासाचा आहे. दिग्विजय दादा आलेला आहे present, thank you so much, love you Akshay Babu. Akanksha okay, love you too Akanksha. खूप छान वाटलं दादा तुझा आवाज ऐकून, मी पण मॉड होते मागे. I am Sejal. Yes crazy girl, अरे आलीस तू फायनली. क्रेझी गर्ल, आपण मॉडरेटर तुलाही करणार आहे उद्यापासून, कारण मी तुमच्या सगळ्यांना मुद्दाम आत्तापासून मॉड केलेलं नाहीये, कारण तुम्ही कंटिन्युअसली इथे येताय की नाही मला ते बघायचं होतं फक्त. सो कालपासून मी साक्षीला ऑब्झर्व केलं, सो मला ती दिसली इथे, त्यामुळे केलंय. प्रणव म्हणतोय I am I am me Nagarkar. Konkan girl one liner जबरदस्त मारते. रील स्टार आहे म्हटल्यानंतर काय जबरदस्त. वैभवला फोर्स टू डीपी दादा to agree to what other said. Sakshi congratulation, mod भेटलं परत. कशी आहे साक्षी दीदी? ओके, तुमच्या तुमच्यातच सुरू झाले तुम्ही. वा, आपला एक वेगळाच बिग बॉस चालतो कमेंट बॉक्समध्ये. तू आज समोर येणार होतास आज. Mandakini ji, I am so sorry, कॅमेऱ्याचं काम होतं, दुकानदाराने व्यवस्थित कॅमेरा आजच्याच बनवून दिला नाही. प्रयत्न करतो उद्या लाईव्ह येण्याचा. कसं आहे ना, फक्त शूटिंगसाठीचा कॅमेरा आहे माझ्याकडे, बट लाईव्ह येण्यासाठी जो वेगळा मी कॅमेरा घेतला आहे आता, त्याच्यामध्ये जर अशी गडबड होतीये. तुझा फेस दाखव ना. नका बघू, मनहूस गोष्टी आजकाल जगामध्ये बघायच्या नसतात. दादा एकच मेसेज परत परत करू नका, तुझा आवाज गोड आहे. Thank you so much Shivanjali, bye. Okay दादा, मी प्रीमियर मिस केला. It's okay crazy girl, प्रीमियरवरती reaction video टाकलाय आणि don't worry, spy रिॲक्टच्या ऑफिशियल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तू ॲड नसशील तर ॲड होऊन जा. तिथे प्रीमियरची आपले व्ह्युअर्स फार ॲक्टिव्ह आहेत, तिथे प्रीमियरची व्हिडिओ कॉपी टाकलेली असते डाउनलोड करून एच डी क्वालिटीमध्ये, नंतर ती तुम्ही डाउनलोड करून अगदी व्यवस्थित बघू शकता. स्पाय रिॲक्टच्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी हे टाकतोय स्पाय रिॲक्टचा ऑफिशियल व्हॉट्सअप नंबर, तिथे तुम्ही त्या नंबरवरती मेसेज करा हाय म्हणून. एक सेकंड, तिथे हायचा मेसेज केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला ग्रुपची लिंक येईल. Eight seven double eight double five double three five three eight seven double eight double five double three five three ह्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. रिप्लेस करतोय मेसेज. डाटा दादा डी बी राडा करणार आहे की? डी पी दादा राडा करेलच. दादा गोलीगतचा विषय एम सी स्टॅन सारखा होईल. <laughs> बघूया. हाय, तुम्ही रोज लाईव्ह याल का? हो हो, येऊ येऊ. तनिष दादा विचारतोय, दादा तुम्ही जर येणार असाल रोज इथे तर आपण रोज लाईव्ह येऊया, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. डीपी प्लस कोकण गर्ल दोघेही खूप मित्र आहेत. युट्यूबला दोघांचे खूप एकत्र कोलॅबरेशन, हा कोलॅबरेशनचे खूप जास्त व्हिडिओज आहेत त्यांचे. रील स्टार आहे म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली येत असणारच ना बॉस. हाय, तुम्ही रोज लाईव्ह? हो, मी येणार आहे रोज लाईव्ह. बिग बॉस सॉन्ग नाहीये काय? अं, सुरुवातीला थोडंसं वाजलं होतं, बट बिग बॉस हिंदीच्या थीम सारखं काहीतरी अँथम टाईप सॉन्ग आहे ते. स्पेसिफिकली असं बिग बॉसचं टायटल सॉन्ग आहे म्हणून बदल झालेला आहे असं काही वाटत नाहीये. बिग बॉसचं एकंदरीत असंच काहीतरी बनवलेलं म्युझिक टाईप ते आहे. ये लवकर समोर, नक्की नक्की येतो. विश्वनाथ दादा नमस्कार, नक्की येतो. अक्षय दादा म्हणतोय की तू दोन वर्षापूर्वी जसा होतास तसाच आहे अक्षय, काहीच बदलला नाहीये, पण मी शिडी घेऊन बसलोय तुझा आवाज ऐकायला. ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी हा जो अक्षय दादा शेंडगे आहे हा शिडी घेऊन बसायचा अगोदरपासून, कारण त्याचा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. तो शिडी घेऊन बसायचा आणि टेरेसवरती बसून ते बिग बॉस बघायचा. दादा पण लव्ह you यार, तुझं डेडिकेशन बिग बॉस साठी मला चौथ्या सीझनला इतकं वाईट वाटायला वाटलं की म्हटलं यार हा माणूस एवढी डेडिकेशनने काहीतरी करतोय आणि त्याला काय बघायला लागतंय. डीपी भाऊ दादा एकदा सीझन फोरच्या यशस्वीचा आवाज काढणं. कसा होता तिचा आवाज मला आठवत नाहीये तिचा आवाज पण आता. उद्या काय काय होईल सांग. ठीक आहे चला, पॉईंट टू पॉईंट बोलायची गोष्ट आहे. गौतम दादाने, गौतम म्हात्रे दादाने फार महत्वाचं विचारलंय मला. गौतम दादा, विषय असा आहे की आता उद्या हे जे तीन सदस्यांना त्यांनी नाव नॉमिनेट केले, नॉमिनेट म्हणता नाही येणार बट तीन सदस्यांना पुढचा टास्क करण्यासाठी जे त्यांनी नावं दिलेले आहेत त्या तीन सदस्यांना आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की भाज्या आहे, ग्रोसरी आहे, नॉनव्हेज आहे, म्हणजे घरातला जो किराणा सामान असतो एकंदरीत हे सामान विकत घेण्याची ऑप्शन देणार आहेत. बट मला असं वाटतं याच्यात ट्विस्ट असं असेल की हे ऑप्शन तुम्ही एक तर स्वतःसाठी विकत घ्या, नाहीतर मिळून परिवारातल्या सगळ्या सदस्यांसाठी घ्या. म्हणजे सगळ्यांनी मिळून यांना जरी नॉमिनेट केलं असले तरी आता यांची डिसिजन मेकिंग काय असते किंवा यांची लॉजिकल पॉवर कुठल्या लेवलपर्यंत जाते हे बघणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. आता जर उद्याच्या एपिसोडमध्ये यांनी स्वतःसाठी जर घेतलं तर मग बाकीच्यांचं वाजलं असं मला वाटतंय. हे माझं प्रेडिक्शन आहे, गरजेचं नाहीये की असंच होईल म्हणून. नंबरवर मेसेज करावा लागेल का? हो मग ऑब्व्हियसली तुम्हाला जर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर बघा जिओ प्रीमियम घेऊन पण ऍड पाहावी लागते. हो काय उपयोग आहे, जिओ प्रीमियम घेऊन पण बघावंच लागतंय. अरे दादा एक ना लाईव्ह टेलिकास्ट जिओ सिनेमावर कधी चालू होणार? नाही होणार आहे, सुरू नाही होणार आहे तो. तुम्ही काय, तुम्हाला काय वाटतंय डीपी दादाबद्दल? डीपी दादा सध्या जजमेंट घेतोय आणि जजमेंट घेऊन मग तो अटॅक सुरू करणार आहे त्याचा. मला माहिती आहे त्याचा स्वभाव, तो असाच करणार आहे. मी आता रॉक येणार, रोज येणार आहे लाईव्ह मध्ये, काल पण होतो, मला बनव, लवकरच बनवूया. साक्षी ओके. धनंजयला फुल सपोर्ट आहे महाराष्ट्रातून, ऑब्व्हियसली पहिलं नॉमिनेशन होत नाही. हा मी तेच म्हणतोय, बघूया. Thanks for the live, this place where I can enjoy. राहावं की नको इथे? हा प्लॅटफॉर्म फक्त तुमचा आहे, कारण याची सुरुवात तुमच्या गायडन्सने झालेली होती. सो एन्जॉय राहा तुम्ही इथे, आवडेल आम्हाला. आणि वा, पुन्हा एकदा चुलबुली सायली आलेली आहे. तू <laughs> तुझं नाव खूप छान आहे यार सायली. <laughs> लाईव्ह यायचा टाइम काय आहे? रोज आठ साडेआठ वाजेच्या आसपास मी लाईव्ह येत असतो, बट आज असं झालं की मला प्रवास करावा लागला खूप जास्त, आणि प्रवास करून परत यायचं, लाईव्हचा सेटअप लावायचा, या गोष्टी करत करत अगदी प्रॉम्प्ट टू प्रॉम्प्ट एक सेकंद बाकी असताना मी लाईव्ह सुरू केला. आठ साडेआठचा वेळ आहे लाईव्ह सुरू होण्यासाठी. या सीझनची मीरा कोण आहे वाटतं तुला? या सीझनची मीरा आहे निकी तांबोली तांबोळी. झालं जॉईन दादा? येस येस. तुझा आवाज खूप गोड आहे. बिग बॉस एक तसाच आहे, पण तुझा आवाज चार तास ऐकू वाटतोय. <laughs> Thank you so much दादा. ओके, लाईव्ह यायचा टाइम काय आहे सांगितलंय. चला आता वेळ झाली आहे आपला हा लाईव्ह बंद करण्याची. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, आणि तोपर्यंत अधूनमधून आपले व्हिडिओज अपलोड होणारच आहेत आपल्या चॅनलवरती. सो बघत राहा, हसत राहा, व्हिडिओज येतील त्याला प्रेम करत राहा. बिग बॉस रिलेटेडच असते. विचार करतोय डेली ब्लॉग सुरू करायचा, बघूया डेली ब्लॉग सुरू करायची जर वेळ आली तर तुम्ही काय सपोर्ट करताय. पहिल्या नॉमिनेशनमध्ये वोटिंग होत नाही म्हणून हे घराबाहेर जाणार नाही, सांगता येत नाही. प्रत्येक सीझनला काहीतरी गोष्टी बदलत असतात. तुझा चष्मा चष्मा बंद झाला का? हो, माझा चष्मा गेलाय, बट आता शो म्हणून लावाला लावावा लागतोय. <laughs> बट बघूया. पहिल्या नॉमिनेशनमध्ये वोटिंग होत नाही. रोस्ट व्हिडिओ येणार काय उद्या? तुम्ही सांगा, तुमची डिमांड ऑन डिमांड तुमची. रोस्ट व्हिडिओ कुणावरती बघायला आवडेल तुम्हाला? <laughs> उद्या मोड बनव की, बनवू नक्की. नाही ग सा क्रेझी गर्ल, सा तू फार सपोर्ट कर केलेला आहेस सीझन मागच्या सीझनला सुद्धा, त्यामुळे तुला चोवीस तासांची वेटिंग ठेवणं मला चांगलं वाटत नाहीये. चेक करून घे, तू मूड झालेली आहेस. छोट्या मयुरी सॉरी, पुढारीवर <laughs> रोस्ट बनव की. <laughs> छोटी मुतारी. अरे यार, <laughs> लाईव्ह रोस्टचं टायटल काय द्यायचं हेही तुम्हीच सांगा मला, दे देंगे. आणि तुम्हाला जो वरती नंबर दिसतोय तो नंबर फक्त व्हॉट्सअपला ऍक्टिव्ह आहे, त्याच्यावरती मेसेजेस येऊ शकत नाही, कॉल येऊ शकत नाही, सॉरी कॉल येऊ शकत नाही, त्यामुळे त्यावरती कृपया करून कॉल करू नका. फक्त व्हॉट्सअपला एक हायचा मेसेज टाका, तुम्हाला लगेचच रिप्लाय येईल लिंकचा. कारण तुझे डोळे खूप सुंदर आहे पण चष्मा नको घालत जाऊ. अरे बापरे, छोटे मुत छोटे मुतारी बेस्ट. सॉरी टू से. चला दोनशे पंधरा जण बघतायत, आता आपला लाईव्ह बंद करूया. आपला लाईव्ह आता आपण बंद करूया. आपण भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये. तोपर्यंत बघत राहा, जगत राहा, हसत राहा बिग बॉस मराठी. मी आहे अक्षय आणि तुम्ही आतापर्यंत बघत होता SPY REACT मराठी हे युट्यूब चॅनल. पुढचे अठ्ठ्याण्णव दिवस आता आपण भेटणारच आहोत, तर अठ्ठ्याण्णव दिवसापर्यंत प्रेम करत राहा आणि आपण भेटूया अगदी उद्याच. आणि अधूनमधून येणाऱ्या व्हिडिओला प्रेम करत राहा. तुम्ही लोक फार भारी आहात यार. चलो bye bye, good night, take care, sweet dreams.